भारत माता की जय! वंदे मातरम! जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. खुर्चीचा अवमान करणाऱ्या पालकमंत्र्यांचा निषेध असो. भारत माता की, भारत माता की. माझी मागणी एवढीच आहे की खुर्चीचा अवमान करणाऱ्या आणि खुर्चीचा गैरवापर करणाऱ्या सर्व प्रशासनातील अधिकाऱ्यांना माझं एवढंच सांगणं आहे की संविधानिक अधि- अधिकारावर गदा आणू नका.
क्लासिक कुठलं फोर्टी सेवन एम तो आहे ना.
पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी खुर्चीचा अवमान केलेला आहे, तर त्यांनी देशातील एकशे चाळीस कोटी जनतेची माफी मागावी आणि जर त्यांनी माफी नाही मागितली तर मी निश्चित स्वरूपात त्यांना अ, हा न्याय मिळवण्यासाठी मी अ, जनहित याचिका दाखल करणार आहे. राम कुचेकर यांना न्याय देत असताना आम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून, परवानगीच्या सर्व प्रक्रिया पूर्ण करून देखील आम्हाला त्यांनी अ, खोटे गुन्हे दाखल केले, ते सुद्धा मागे घेतली जावी एवढी आमची विनंती आहे. जय शिवराय, जय संविधान.